नांदेड शहरातील तरोडा बुद्रुक परीसरात अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. मल्हार विकास समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ खोंडे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक 31 मे 2024 रोजी सकाळी 11:15 वाजताच्या सुमारास नांदेड शहरातील तरोडा बुद्रुक परिसरात अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी परिसरातील नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी नांदेड जिल्ह्यात अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी सर्वानुमते करण्यात आली आहे. या जयंती उत्सवानिमित्त मल्हार विकास समितीचे अध्यक्ष पंढरीनाथ खोंडे यांनी तरोडा बुद्रुक येथे आपल्या प्रतिक्रियेद्वारे प्रसारमाध्यमांना आपली प्रतिक्रिया दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत पंढरीनाथ खोंडे.
मी पंढरीनाथ लक्ष्मण खोंडे, जय मल्हार चौकाचा अध्यक्ष. आमचे विठ्ठल खोंडे आणि सर्व इथले सर्व टीम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अहिल्यादेवी होळकर जयंती साजरी आम्ही केलेली आहे आणि इथूनही आम्ही अशीच जयंती आम्ही साजरी करू. आणि आमचे प्रतिनिधी सखाराम तुपेकर यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो. आणि यांनी एवढंच आमची मागणी आहे की आमच्या प्रतिनिधीला की बाबा त्यांनी आम्ही तुमच्या पाठीमागं सदैव राहू आणि आत्तापर्यंत राहिलेले बा, मात्र पुतळ्याची तुम्ही पूर्ण पाठपुरावा यांनी करावं, आम्ही तुमच्या पाठीमागं राहू. एवढे शब्द दोन शब्द बोलतो. अहिल्या माता की जय.